नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा सुंदर आणि कर्णमधुर असा अभंग ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पायी पायी चालताना शीन तो गेला, पायी पायी चालताना शीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग, साधू संतांच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, तिसऱ्या वारीला डोळी घेतली तुळस. मानव जन्माचा कळला रस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी देता आनंद वाटला, तुळशीला पाणी देता आनंद वाटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरीनाथ भगवान की जय.